एक मराठा, एक मराठा, आरक्षणाच्या हक्काचं, आरक्षणाच्या हक्काचं.
दादा, एक दादा, बाईट बाईट घेऊन.
छत्रपती शिवाजी महाराज.
नाहीत. एवढं दानत आणि एवढं पुण्य तुम्ही कमवण्याची संधी आज तुम्हाला आहे. खरं तर मराठा ही देत्यांची दा- दात्यांची संस्कृती पाळणारी समाज आहे आणि खरंच तुम्ही त्यांच्याच हातातनं, त्यांच्या पदरातलं हिसकावून घेता आणि हे पा- पाप फेडसाल कुठं? एवढंच सांगतो, कळकळीची विनंती करतो. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, या गरज गरजवंत लढ्या मराठ्यांचा तुम्ही अंत पाहू नका. नसेल तर मुंबईत तुम्ही कितीही रोखवण्याचा प्रयत्न केलात, कितीही न्याय न्या- माननीय न्यायालयाने जरी कितीही जरी आटोकाट म्हणजे अडकवण्याचा, म्हणजे अं, थांबवण्याचा प्रयत्न जरी केलात तरी हे गरजवंत मराठे आता जिवाळ्यावर उदार झालेले आहेत. ते तुमच्या कुठल्याच भूलथापाला बळी पडणार नाहीत. हे तुम्हाला वेडीच धरतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आम्हाला विचार करायची अ, क- वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं मागच्या काही एक वर्षा दीड वर्षाखाली या सत्ताधारी पुढाऱ्यांना, या निर्डावलेल्या पुढाऱ्यांना, जेच मराठ्यांचे नेते आहेत, जे दोन टक्के नेते आहेत, जे स्वतःच्या मोठ्या नेत्यांचं चाटण्याचं काम करतात, त्याला जसे गावबंदी केलेले, आता परत तोच विचार करायची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि तो सुद्धा विचार मराठा समाज करेल.
वतीने व संबंध नायगाव तालुक्याच्या वतीने सातत्यानं पाच दिवसापासून मुंबई येथे मराठ्याचे संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण चालू आहे. मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी आमरण उपोषण चालू आहे. त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. इथं कुठेतरी सरकार त्यांची दखल घेत नाही, त्यासाठी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने नायगाव बंदची हाक दिली होती. या नायगाव बंद हाक मध्ये सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व व्यापाऱ्यांचे मी आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्व पोलीस प्रशासनाचाही आभार मानतो आणि सर्व समाज बांधवांचा आभार मानतो. आजच सकाळी नांदेड जिल्ह्याचे खासदार आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब जरांगे पाटलाच्या भेटीला गेलेले आहेत आणि पाठिंबा आधी तर दिलेलेच आहेत आणि स्वतः जाऊन आज भेट घेऊन पाठिंबा देण्यासाठी गेलेले आहेत. त्याबद्दल सर्व समाजाच्या वतीने खासदार साहेबांचाही आभार मानतो आणि सर्व समाजांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा महाराष्ट्रातील नागरिक या नात्याने मी बोलतोय. आज मनोजदादा जरांगे आपल्या संबंध महाराष्ट्रातील मराठ्यांना न्याय मिळवण्यासाठी हक्कासाठी त्यांनी अगदी पाच दिवसापासून अन्न त्याग केलेला आहे. मात्र या गोष्टीची दखल शासन अद्याप घ्यायला तयार नाही, किंबहुना त्यांची इच्छा देखील नाही. मी वारंवार ऐकतोय की मराठा हा समाज यांनी संविधानाच्या अखत्यारीत संविधानाला धरून हा मराठ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी सतत वाक्य करत आहेत. संविधान हे आपल्यासाठी आहे का संविधानासाठी आपण आहोत हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. तर संविधान हे काळाच्या गरजेनुसार बदलायला हवं, कारण मुळात पाहता आपण हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की संबंध हा मराठा हा कुणबी असून कुणबीच हा मराठा आहे, पण त्यांना या गोष्टीची मुळीच त्यांनी दखल घेत नाहीयेत, कारण त्यांना घ्यायचं नाही. त्यांनी सतत संविधान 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 संविधानामध्ये मुळीच चुकीचं लिहिलेलं नाही. अगदी त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा कुणबी एकच आहे, पण त्यांना हे मुळात घ्यायचं नाही, कारण त्यांना मराठ्यांना न्याय द्यायचा नाही. त्यांनी त्यांच्या जिद्दी आणि हक्का हट्टापोटी त्यांनी संबंध मराठ्यांना वेठीस धरलेला आहे आणि त्यांनी या अधिकाराचा त्यांनी गैरवापर करत आहेत. या महाराष्ट्रातील संबंध मराठा बांधवावर फार मोठा अन्याय होत आहे. मराठा हा अतिशय प्रत्येक गाव गावामध्ये सर्व गोरगरिबांना सगळ्या सर्वांना एकत्र घेऊन चालणारा मराठा, मात्र त्यांनी मराठा आणि कुणबी हा कुणबी हा कुणबी मराठा आणि ओबीसी यामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्यक्षात पाहता आपल्या सोबत देखील बरेच ओबीसी समाज बांधव देखील आपल्या सोबत आहेत. मराठी मराठा कुणबी सॉरी ओबीसी बांधवांचा यामध्ये कसला कुठलाही आक्षेप नाही, पण त्यांनी काही मोजक्या ओबीसी नेत्यांना पुढे करून त्यांना पे करून त्यांनी या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण अद्याप असं कुठल्याही ग्राम ग्रामीण भागामध्ये किंवा कुठेही होत नाही. त्यांनी हा कुठला तरी अं, दोन समाजामध्ये वाद लावून हा या आंदोलनाला नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे कदापि होणार नाही आणि मराठा हा समाज हे खपून घेणार नाही. त्यांनी कितीही आंदोलन हे बंद करण्याचा प्रयत्न केला, आंदोलनावर कोर्टाचा किंवा इतर कोणताही हे करून त्यांना दडपवण्याचा प्रयत्न केला, मराठा समाज हे आंदोलन थांबणार नाही. न्याय आणि हक्क मिळेपर्यंत, त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाज कधीच थांबणार नाही. तर
मी मराठा आंदोलक चंद्रकांत पवार होटाळकर या नायगाव तालुक्यामधून आम्ही बोलत आहोत की मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज नायगाव तालुका कडकडीत बंद पाळण्यात आला असून या नांदेड जिल्ह्यामधले सर्व आमदार खासदारांनी मनोज पाटील जरांगे यांना आझाद मैदानावर जाऊन तात्काळ पाठिंबा द्यावा, ओबीसी मधून आरक्षण मिळावं या संदर्भात या ठिकाणी आम्ही आज असं आवाहन करतो की आमच्या नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी गेल्या अनेक वर्षापासून जो मराठा समाजाचा लढा आहे चालू, त्यात त्यांनी शंभर टक्के सहभागी आहेत आणि सर्व मराठा समाजाच्या सोबत आहेत. तरी पण आज एक नांदेड जिल्ह्यातला खासदार जाऊन मनोज पाटील जरांगे यांची आज संध्याकाळपर्यंत भेट घेतीलच, पण बाकीचे जे नांदेडमधले आमदार राजेश पवार असोत, बोंढारकर असोत, कल्याणकर असोत, खासदार चव्हाण साहेब असोत, यांनी सर्वांनी जाऊन आझाद मैदानावर मनोज पाटील जरांगे यांना तात्काळ पाठिंबा द्यावा, अन्यथा नांदेड जिल्ह्यामध्ये कुठेही आपल्याला फिरू देणार नाही. मी सर्व मराठा समाजाला आवाहन करतो नायगाव मधून की या कुठल्याही राजकीय नेत्यांना गावबंदी करायचं आहे आपल्याला आणि तुम्ही करा, यांना बघू आपले नाही तर ते कोणाचेच नाहीत, यांच्यावर बहिष्कार टाकल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. हे सर्व आमदार खासदार मराठा जीवावर निवडून येतात आणि मराठ्याची आज मराठ्यावर एवढा संकट कोसळला असून त्यांनी घरात बसून बघतात. एवढा नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव तालुक्यात अतिवृष्टीचा पाऊस पूर पडला तर हे महोदय राजेश पवारजी साहेब मीडिया समोर येऊन सांगतात की असं तसं आहार ते सोडून द्या, तुम्ही ग्राउंड लेवलला काम करा, तुम्हाला सर्व समाजाचं मतदान लागते. आणि जेव्हा मराठा समाजावर इतर समाजावर जेव्हा संकट येतात तेव्हा तुम्ही घरात बसून तुम्ही लोकांना शानपण शिकवता. मी या पोट तिडकीनं सांगतो की यापुढे या राजकीय लोकांना मी स्वतः फिरू देणार नाही. जर त्यांना जर आरक्षणाला पाठिंबा नसेल तर या लोकांवर मी सर्व मराठा समाजाच्या वतीनं मी जाहीर बहिष्कार टाकतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
आंदोलक आणि जरांगे पाटलांचा स- सेवक साई पाटील मोरे देगावकर, अखिल भारतीय छावा संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे.
आज सर्वप्रथम मी आपल्या जिल्ह्याचे खासदार, लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी तीन दिवसापूर्वी पत्राद्वारे मनोजदादांना पाठिंबा दिला आणि आज ते स्वतः तीन वाजेतोवर आझाद मैदानावर भेटायला चालले. पण बाकी या नायगाव मतदारसंघाचे आमदार असो या अजून कोणी असो, बोंढारकर, कल्याणकर, खासदार अशोक चव्हाण, हे लोक आजही आपण येऊन बाहेर येऊन बोलायला तयार नाहीत, कारण हे पक्षाची बांधिलकी झालेली आहे, त्यांना पक्ष बोलू देत नाही आहे. पण मी आपल्या माध्यमातून जाहीर सांगतो आमच्या भागातील आमदाराला की त्यांनी बोलणार तर बोलणार, पाठिंबा देण्यात तर देणार, पण त्यांनी सोशल मीडियाच्या द्वारे आज आपल्याला वेठीस धरणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा गुणगान करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे आज मतदारसंघामधून आज कमीत कमी लाखो लोक आज आझाद मैदानावर आपल्या गेले आहेत. त्या लोकांना त्या लोकांना त्यांनी आज एक प्रकारे काय म्हणजे बोलण्याचं हे केले ते आम्हाला माहित नाही. त्यांनी जाहीर करावं की त्यांनी मराठा समाजाविषयी काय त्यांचा वय आहे आणि आरक्षणाविषयी काय आहे. आज त्यांनी लंडनला आहेत की कुठेतरी आहेत म्हणून आम्हाला माहित नाही. तिथून आज मराठा समाज आज त्यांनी एक आपण काय म्हणतो त्याला बदनामी करत आहेत की तुम्ही मुंबईला कशाला गेले, असं त्यांनी एक सोशल मीडियाच्या मार्फत पत्र जाहीर केलेलं आहे. तर मी त्यांना जाहीर आव्हान आहे माझा आमदार राजेश पवार यांना की त्यांनी तात्काळ मतदारसंघामध्ये यावं आणि आम्हाला तुमची जाहीर तुमची काय ते प्रतिक्रिया द्यावी या समाजाविषयी आणि आरक्षणाविषयी. धन्यवाद. जय शिवराय.
मी मराठा आंदोलक व्यंकट शिंदे. आज संघर्ष योद्धे मराठ्याचे स्फूर्तिस्थान मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे आझाद मैदान येथे होत असलेल्या आमरण उपोषणाचा समर जाहीर पाठिंबा या ठिकाणी नायगाव सकल मराठा बांधव यांच्या वतीने नायगाव येथील सर्व बाजारपेठ काल बंदची हाक दिली होती. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद व्यापाऱ्याकडून मिळालेला आहे आणि आज कडकडीत नायगाव बंद या ठिकाणी झालेला आहे. सर्वच व्यापाऱ्याचा सकल मराठा बांधवांना पाठिंबा आहे. या झोपलेल्या सरकारला जाग करण्याच्या साठी हा आजची सकल मराठा बांधवाच्या वतीने बंदची हाक होती. सर्व व्यापाऱ्याचे मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.